येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदे उदे. मित्रांनो सुप्रभात, नमस्कार. आपण पाहत आहात आमचा गुरुजी व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. सकाळचे सात वाजलेत आणि महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडोबा देवाच्या दर्शनासाठी मी आता जेजुरीमध्ये आलोय. रात्री सात वाजता मी कोल्हापूरमधील ज्योतिबाचं दर्शन घेतलं आणि रात्री दोनशे किलोमीटरचे ट्रॅव्हलिंग करून मी आता जेजुरी या ठिकाणी आलोय. तर चला, सोन्याची जेजुरी खंडोबाची आपल्याला पाहायची. मित्रांनो, अगदी सकाळी सात वाजण्याची वेळ आहे, त्यामुळं मी पाहतोय जे मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर दुकानं आहेत ते अजून उघडलेले दिसत नाहीत. पण जसा वेळ पुढे जाईल म्हणजे आठ साडेआठ नऊ वाजतील तसे ते दुकानं उघडतील.
घालती जाणवती मोरळीन कोणी आवडीन झाली. काळ्या ओवरामध्ये आपला ओवळ राजा, आपला ओवळ राजा, ओवळ राजा पाहिला मान पालीचा. नवखंडामधून याज शोभे पटारी, देवाचं शोभे पटारी. येळकोट बोलता, येळकोट बोलता भक्त लागत चरणी. बोला मल्हारी मार्तंड जय मल्हार शिव मल्हार. बोला सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार. तर मित्रांनो, आत्ता जे खंडोबारायाचं मुख्य मंदिर आहे त्याच्या प्रवेशद्वाराजवळ मी आत्ता आलेलो आहे आणि आपण पाहू शकता महाराष्ट्रातले जे नव दाम्पत्य असतात ते लग्न झाल्याच्या नंतर खंडोबाच्या दर्शनाला येतात आणि पाच पायऱ्या पत्नीला घेऊन चढतात. पाय एक तसंच नव दाम्पत्य या ठिकाणी आलंय. तर मित्रांनो, अगदी वीस मिनिटात पायऱ्या चढून मी जे खंडोबाचं मंदिर आहे किंवा सोन्याची जेजुरी म्हणतात त्या खंडेरायाच्या मंदिराच्या समोर मी उभा आहे. या बाजूस आपण पाहत असाल देवाचं मंदिर, त्या ठिकाणी जाऊन दर्शन बी घ्यायचंय. पण एकदम सकाळी पहा या ठिकाणी जे खंडोबाचे भक्त आले त्यांच्यामध्ये किती उत्साह दिसतोय आणि हा पूर्ण गड जो भंडारा या ठिकाणी पसरलेला आहे त्यामुळं कसा पिवळा दिसतोय. मला तर वाटतं सोन्याची जेजुरी म्हणण्यापेक्षा त्यापेक्षाही हे एकदम थक्क करणारा अनुभव किंवा थक्क करणारा दृश्य आहे. चला दर्शनाला जायचंय, पुन्हा आपण गजर करू देवाचा. येळकोट येळकोट जय मल्हार.
तर मित्रांनो, आता मी खंडोबाच्या दर्शनासाठी एकदम मंदिराजवळ आलेलो आहे आणि काही क्षणामध्ये देव खंडोबाचं मी दर्शन घेणार आहे. आणि पूर्ण गड पहा तुम्ही, त्या हळदीने भंडाऱ्याने कसा पिवळा धमाक झालेला आहे. आणि मी पहिल्यांदाच धर्मपत्नीसह दर्शनाला आलेलो आहे. खंडोबाच्या शेजारी पंचलिंग महादेवाचं सुद्धा एक मंदिर आहे. चला आपण दर्शन घेऊयात. देव खंडोबा मंदिराच्या मागच्या बाजूला आहे पंचरत्न भगवान महादेवाचं मंदिर आहे, तिथं बी आपण दर्शन घेऊयात. आणि खंडोबा सुद्धा महादेवाचाच अवतार होता, आपणा सर्वांना ज्ञात आहे. हा, मुलगा आणि मुलगी नाही, मुलाचा नाही.
मॅरिड दोघं मॅरिड झाले दोघं झाले ना.
हा,
आता देवाच्या खंडोबाची प्रार्थना करा, देवा काय मागा ते मागा, देवाकडे इच्छा मागा, देवाचं ध्यान करा, देवाकडे सुख मागा, सर्व मंगल.
तर मित्रांनो, खंडोबा देवाच्या मंदिरात जाऊन देवा देव खंडोबाचं दर्शन घेतलंय आणि आमच्या कुटुंबाच्या सौख्यासाठी आनंदासाठी तळीसुद्धा उचलली मी. पाठीमागं देव खंडोबाचं मंदिर आपणाला दिसत असेल आणि खंडोबाची धर्मपत्नी पहिली म्हाळसा, तिचं बी आपल्याला दर्शन घ्यायचंय. मित्रांनो पहा, हे समोर जे शिखर दिसतंय ते आहे देव खंडोबाच्या मंदिराचं आणि या बाजूला पहा हे आहे मार्तंड देवाचं मंदिर. शेजारी शेजारी हे दोन मंदिर आहेत. आता आपल्याला जायचंय म्हाळसाच्या दर्जाना दर्शनाला. समोर पश्चिम दरवाजा बी आपणाला दिसतच असेल. जे खंडोबाचे भक्त येतात ते अशा वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या काढून आपले फोटो काढून घेतात. आता आपणाला जायचंय बानुबाईच्या मंदिराकडे. चला, बाणाईच्या मंदिराकडे आपण जातो त्यावेळेस गडावर छत्रपती शिवाजी महाराज आणि राजे संभाजी यांच्या भेटीचं एक अत्यंत सुंदर शिल्प आपणाला दिसतं. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे जाणते राजे की त्यांच्या पुढं सर्वजण नतमस्तक होतात, त्यांना नमन करतात. म्हणजे गडावर आल्यावर हे शिल्पसुद्धा तुम्ही अवश्य पाहिलं पाहिजे.
मित्रांनो, खंडोबा देवाचं दर्शन घेऊन ज्यावेळी आपण पायऱ्या उतरतो त्यावेळेस डाव्या बाजूस बानुबाईचं मंदिर आहे आणि गडाच्या डाव्या बाजूस आपण अगोदरच म्हाळसा मातेचं मंदिर घेतलेलं आहे. मंदिरात जाऊन दर्शन घेतलेलं आहे. आता बानुबाईच्या मंदिरात जाऊन आपण दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, सकाळी सात वाजता मी खंडोबा रायाचं जे मंदिर आहे जेजुरी या ठिकाणी दर्शनासाठी आलो होतो आणि अगदी सकाळी गेल्यामुळं मंदिरात गर्दीसुद्धा नव्हती. खंडोबा देवाचं, म्हाळसा देवीचं, बानुआई देवीचं या ठिकाणी जाऊन दर्शन घेतलं, खूप बरं वाटलं. आणि मी अगदी एकदाच म्हणजे ही माझी सुरुवातीलाच या ठिकाणी मी दर्शनासाठी आलेलो होतो. माझ्या मनामध्ये उत्सुकता होती. नऊ लाख पायऱ्या, त्याचप्रमाणे सोन्याची जेजुरी आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहून मी तर मंत्रमुग्ध झालो. आणि त्या ठिकाणी असलेले जे खंडोबारायाचे भक्त होते उल्हासित होऊन बेलभंडारा वाहत होते, ते पाहून माझं मनसुद्धा हर्षोल्लासित झालं. तर मित्रांनो, आजचा हा आमचा व्हिडिओ आपणास कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. आमचा जो गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. मी या ठिकाणी थांबणार आहे. धन्यवाद. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदीचा येळकोट.